नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपासून रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडरचे नियम बदलले, नियम जाणून घ्या. या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्र सरकारने सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडर वितरणासाठी नवीन नियम लागू केले आहेत. या सुधारित प्रणालीमुळे रेशन आणि गॅस वितरण अधिक पारदर्शक, आधुनिक आणि भ्रष्टाचारमुक्त होणार आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून सरकारी योजना थेट गरजूंपर्यंत पोहोचवणे हा या निर्णयामागचा मुख्य उद्देश आहे. यामुळे देशभरातील कोट्यावधी नागरिकांचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल. बघा तर मंडळी, रेशन कार्डसाठी नव्या सुविधा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नवीन नियमानुसार रेशन कार्ड संबंधित अनेक प्रक्रिया आता सुलभ झाल्या आहेत. ऑनलाईन के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, ज्यामुळे लाभार्थी घरबसल्या रेशन कार्डसाठी के वाय सी पूर्ण करू शकतील. यामुळे सरकारी कार्यालयात जाण्याचा वेळ आणि त्रास दोन्ही वाचणार आहेत. एक देश एक रेशन कार्ड योजनेमुळे आधार लिंक असलेले रेशन कार्ड देशातील कुठल्याही राज्यात वापरता येईल. विशेषतः स्थलांतरित कामगारांसाठी हा मोठा फायदा आहे. ज्यांचे रेशन कार्ड रद्द झाले आहे त्यांच्यासाठी नवीन कार्ड मिळवण्याची प्रक्रिया सुलभ करण्यात आली आहे. तसेच जुन्या कार्डातील माहिती अपडेट करणे आता अधिक सोपे झाले आहे. बघा तर मंडळी, गॅस सिलेंडर वितरणातील तांत्रिक सुधारणा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. गॅस सिलेंडर वितरण व्यवस्थेतही अनेक बदल करण्यात आले आहेत. बुकिंग करताना आता आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक करणे बंधनकारक आहे, ज्यामुळे सिलेंडर चुकीच्या व्यक्तीकडे जाण्यापासून बचाव होईल. डिलिव्हरीच्या वेळी ग्राहकांना ओ टी पी सांगणे आवश्यक असेल, ज्यामुळे फक्त योग्य लाभार्थ्यांनाच सिलेंडर मिळेल. नवीन सिलेंडरमध्ये स्मार्ट चिप बसवण्यात आली असून ती गॅस गळती, उरलेल्या गॅस आणि वापरण्याची माहिती ऑनलाईन देईल. त्यामुळे सुरक्षितता वाढेल. एका कुटुंबाला वर्षभरात केवळ सहा ते आठ सिलेंडर मिळतील, ज्यामुळे काळा बाजार रोखला जाईल आणि वितरण प्रणाली अधिक नियंत्रित होईल. बघा तर मंडळी, डिजिटल सुरक्षा आणि त्याचे फायदे या संदर्भात आपण सविस्तर बघूया.
आधार आधारित प्रणालीमुळे बनावट लाभार्थ्यांना मिळणारे फायदे थांबतील आणि खरी गरज असणाऱ्यांनाच मदत मिळेल. ओ टी पी प्रणालीमुळे प्रत्येक व्यवहाराची डिजिटल नोंद राहील, ज्यामुळे फसवणूक टाळली जाईल. या बदलामुळे सरकारी सेवांचा गैरवापर रोखला जाईल आणि सामान्य नागरिकांना जलद व अचूक सेवा मिळेल. या नव्या नियमाचा फायदा विशेषतः गरीब, शेतकरी आणि स्थलांतरित कुटुंबांना होईल. वेळेची बचत, सोपी प्रक्रिया आणि डिजिटल सुविधा यामुळे नागरिकाचे दैनंदिन जीवन अधिक सोयीस्कर होणार आहे. हे बदल भविष्यात इतर सरकारी योजनांचे डिजिटलीकरण करण्यासाठी मार्ग मोकळा करतील. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.